विरारच्या रिक्षाचालक मारहाण प्रकरणी मनसे आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर मारहाणीचा गुन्हा दाखल. विरार पोलिसांनी मनसे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना घेतलं ताब्यात. मराठीचा अवमान करणाऱ्या परप्रांतीय रिक्षाचालकावर पोल पोलीस कारवाई होणार का? विरारमध्ये सात जुलैला एका परप्रांतीय रिक्षाचालकाने मैं हिंदी बोलूंगा, भोजपुरी बोलूंगा, मराठी नहीं बोलूंगा, जाओ मीडिया को बुलाओ, मेरा कुछ नहीं होगा अशी आरोही ठोकणाऱ्या परप्रांतीला मनसेच्या व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी चोप दिल्यानंतर त्याच्यावर विरार पोलिसांनी प्रमुख अकरा जणांच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्ते उदय जाधव, मनसेचे कार्यकर्ते जैतापकर यांच्यासह अनेक महिला स्वतःहून हजर झाल्याचे मनसेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. मराठी मानासाठी, मराठी मानबिंदू जपण्यासाठी अशा प्रकारे अनेक केसेस अंगावर घेऊ आणि मराठीची आन बान शान राखण्यासाठी सदैव तत्पर राहू असं कार्यकर्त्यांनी सांगितले. मी मारहाणीचा समर्थन करत नाही आणि मारहाण करून आपले हात घाण करू नका, पण तो जो ज्या पद्धतीने बोलत होता ते चुकीचं होतं. मरा महाराष्ट्रात मराठीचा अपमान सहन केला जाणार नाही. आता अरेरावी बंद करा. महाराष्ट्रात मराठीचा आवाज चालेल, युवासेना नेते आदित्य ठाकरे यांचा हिंदी भाषिकांना इशारा. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
एक सांगतो, पहिलं म्हणजे तो व्हिडिओ जो आहे, तो जो रिक्षा चालक होता, जो शिव्या शिवीगाळ पण भयानक करतो, जो विक्ष- अं, बघितला मी, विक्षिप्त व्हिडिओ आहे. अं, तो तुम्ही चालवू शकाल की नाही मला माहित नाही, ते शब्द तुम्हाला म्यूट करायला लागेल, पण चालवायला पाहिजे तो, ते आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी कानाखाली मारली, म्हणजे मी कधीही मारहाणीचं समर्थन करत नाही, कधी कोणाला मार मारावं हे मी सांगणार नाही आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की तुम्ही हात घाण करू नका, ही काही विक्षिप्त लोक असतात. तरी देखील ज्यांनी धाक दाखवला महाराष्ट्राचा, तो पण कार्यकर्ता हा उत्तर भारतीयच आहे खरं म्हटलं, जो मराठी अ, च्या आदरासाठी पुढे आलेला आहे, बरोबर आहे. आता त्याचं मी नाव नाही घेतलं तर परत त्याच्या घरी पोलिसच जातील, हे सरकार त्याच्या पाठवेल, पण तो देखील उत्तर भारतीय आहे, पण तो महाराष्ट्रातला सुपुत्र आहे. महत्वाची गोष्ट काय आहे की हे सगळे आरारावी बंद करावी. तुम्ही इथे येता, घरात आमच्या असाल, आम्ही तुमचे काही वेगळं मानत नाही. आपल्याला आठवत असेल कोविडच्या वेळी जेव्हा युपी आणि बिहारची सरकार यांना नका येऊ सांगत होती, तेव्हा आपण महाराष्ट्राने काळजी घेतली या कामगारांची. एक देशात वातावरण चांगलं असायला पाहिजे. कधी आम्ही सांगितलं नाही की तुम्ही ही भाषा बोला की ते भाषा बोला, पण येऊन महाराष्ट्राचा अपमान कराल, मराठीचा अपमान कराल तर ते चालणार नाही, ते सहन होणार नाही आणि कधीतरी कोणतरी काहीतरी करेल. जर प्रेमाने राहिलात, आनंदीने राहिलात, जसं आता मी तुम्हाला सांगितलं ना, जो कार्यकर्ता आहे ज्यांनी त्याला धडा शिकवलं तो पण उत्तर भारतीयच आहे, पण त्याला पण महाराष्ट्राच्या विरुद्ध कोणतरी काहीतरी बोललं म्हणून राग आलेला आहे.